आपण पाहत आहात NASHIK KHABAR NEWS, जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
उपनगर हद्दीत धाडसी घरफोडी, लाखोंचे सोने-चांदीचे दागिने चोरीस, घटना सीसीटीव्हीत कैद. नाशिक शहरातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत के. जे. मेहता शाळेजवळ धाडसी घरफोडीची घटना घडली असून लाखो रुपयांचे सोने चांदीचे दागिने चोरीस गेल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. के. जे. मेहता शाळेजवळील दुर्वांकूर बंगल्याचे खिडकीचे ग्रिल तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. बंगल्यात राहणारे कर्डिले कुटुंब बाहेरगावी गेले असताना ही चोरी झाली. बुधवारी सकाळी कुटुंब घरी परतल्यानंतर खिडकीचे ग्रिल तुटलेले दिसल्याने घरफोडी झाल्याचे उघड झाले. त्यांनी तत्काळ उपनगर पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच उपनगर पोलिसांसह श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. मंगळवारी मध्यरात्रीनंतर अंदाजे 2:30 वाजेच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी खिडकीचे ग्रिल तोडून आत प्रवेश केला. वरच्या मजल्यावरील कपाटातून लाखो रुपयांचे सोने चांदीचे दागिने चोरून त्यांनी पळ काढला. दरम्यान त्याच पहाटे अज्ञात चोरट्यांनी गंधर्वनगरी परिसरातील भोळे मेडिकलचे शटर वाकवून रोख रक्कम आणि मोबाईल फोनही लंपास केले. विशेष म्हणजे या दोन्ही चोरीच्या घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून पोलिसांनी फुटेज ताब्यात घेतले आहे. नाशिक जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा बालेकिल्ला म्हणून ओळख असताना चोरट्यांनी सलग दोन ठिकाणी चोरी करून पोलिसांसमोर आव्हान उभे केले आहे. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे.